नमस्कार, आज आपण गव्हाच्या पिठापासून अगदी खुसखुशीत अशी बिस्किट्स बनवणार आहे. तर दिसायलाही सुंदर दिसणारी आणि पाहता क्षणी खाऊशी वाटणारी अशी ही गव्हाच्या पिठाची बिस्किटं आपल्या घरी जे साहित्य अवेलेबल आहे त्याच्यामध्येच ही गव्हाची बिस्किट आपण आज बनवणार आहे. अगदी दिसायलाही सुंदर दिसतात, पटकन अशी हातात घेताच तुटणारी खुसखुशीत अशी ही बघू शकता. अगदी साखर आपण घातली, वरून साखर घातलेली नाही तरीही दिसायला अगदी सुंदर दिसतात ही बिस्किटं. तर ती कशी बनवायची थोड्या वेळ घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी आता 2 वाटी गव्हाचं पीठ घेतले, त्याच वाटीनं पाव वाटी बारीक रवा घ्यायचा, मोठा रवा घ्यायचा नाही, बारीक रवा घ्यायचा. त्यानंतर त्याच वाटीनं पाव वाटी मी इथं सुकं खोबरं किसून घेतले आणि 2 वेलची ठेचून घेतले पावडर करून. आता इथं आपण तेल घालणार आहे, तर इथं पाव वाटीच तेल घेतले. पाव वाटीला एखादा चमचा कमी घेतला तरी चालेल आणि एखादी वाटी सेट करा, त्याच वाटीनं सर्व मेजरमेंट घ्या, म्हणजे आपली बिस्किटं छान होतील. आता हे तेल सर्व ह्या पिठाला, गव्हाच्या पिठाला चोळून घ्यायचं. तर या पद्धतीने गव्हाचे जेव्हा पिठाचे जेव्हा मूठ अशी वळते तेव्हा समजायचं की तेलाचं जे आपण प्रमाण घातले ते परफेक्ट आहे. आता इथे मी पाऊण वाटी साखर घेतली, तीच वाटी घेतली, सगळ्याला एकच वाटी घ्यायची, त्याच वाटीनं पाऊण वाटी साखर घेतले. आता त्यामध्ये एक 2 ते 3 चमचे होईल इतपतच आपण पाणी घालणार आहे, जास्त पाणी घालणार नाही. आपल्याला साखर अशी मोठी मोठी ठेवायची आहे जेणेकरून ती बिस्किटमध्ये छान दिसली पाहिजे, म्हणून आपण पाणी एकदम कमी घालणार आहे. तर 2 ते 3 चमचे इथं मी पाणी आता घालून घेतले आणि छान असं चमचाने मिक्स करून घेतले. आता ही साखर आपण यामध्ये घालून घेऊयात. तर आपल्याला पाण्याचा जास्त वापर करायचा नाही, अगदी कमी पाण्यामध्ये, म्हणजे एवढे आपण जेवढं पाणी घातले तेवढ्यामध्येच आपण हे आता पीठ छान असं मळून घेणार आहे. तर पूर्ण आपण ही साखर आता यामध्ये घालून छान असं पिठाचा गोळा आता आपण मळून घेऊयात. घट्ट असा पिठाचा गोळा मळून घ्यायचा. आता त्यामध्ये थोडंसं एक 2 चमचे होईल इतपतच मी पाणी ॲड करणार आहे. थोडंसं मला हे अजून घट्ट वाटत आहे म्हणून मी 2 चमचे यामध्ये पाणी ॲड करून आता छान असा गोळा, घट्ट असा गोळा चांगला मळून घ्यायचा. तर इथं मी आता हा पीठ हे छान असं मळून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता साखर अगदी थोडी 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 साखर इथे आपल्याला अशी या पिठामध्ये दिसत आहे. तर याच पद्धतीने आपल्याला पीठ असं चांगलं मळून घ्यायचं आहे. तर इथं मी छान असं पीठ अगदी मळून घेतले. आता हे पीठ आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात.
आता एका पोळपाटावरती आपण असा मोठ्या आकाराचा गोळा घ्यायचा आणि आपण आता हे लाटणार आहे. तर थोडंसं मी परत मळून घेतले आणि मोठा असा गोळा घ्या. या पद्धतीने पीठ अगदी घट्ट मळल्यामुळे काय होतं की ह्याला चिरा जातात, पण घाबरू नका, हे पीठ घट्ट मळल्यानंतरच आपली बिस्किटं खुसखुशीत होतात. आपला पातळ पाणीचा वापर न करता मळलेला आहे आपण, कमी पाणी वापरून, त्याच्यामुळं घट्ट असा गोळा झाला आहे. आणि शक्यतो लाटताना उचलू नका पान, उचलले की काय होतं की ते तुटतं, त्याच्यामुळं न हात लावता अगदी फक्त लाटण्याने तुम्ही लाटून घ्या. आणि या पद्धतीने तुम्ही जरी कडा त्याच्या बंद केल्या ज्या ज्या जिथं जिथं चिरले तिथं तरी चालेल. आणि आता नाईफनं काय करायचं, आपण जशी शंकरपाळी करताना आपण त्याला या पद्धतीने कसं कट करतो तसं चार बाजून आपण हे कट करून घेतले आणि ह्याला ट्रायंगल शेप दिला आहे. तुम्हाला जर गोल बिस्किट हवे असतील तर तुम्ही एखादं छोटंसं टोपण वगैरे घेऊन तुम्ही गोल बिस्किट पण करू शकता. तर इथं मी ट्रायंगल शेपमध्ये आता बिस्किट करणार आहे. तर या पद्धतीने चार आपण आता हे ट्रायंगल असे करून घेतलेत. जिथं जिथं चीर गेले ती कट करून घ्या. आता नाईफची मागची जी बाजू असते त्या बाजून आपण या पद्धतीने आडवे अशा आपण स्लँटिंग लाईन आपण देणार आहे या पद्धतीने बिस्किटला. तर छान असं आपलं इथं बिस्किट आता तयार झालं. तर याच पद्धतीने आपण दुसऱ्याही बिस्किटाला आपण चिरा देऊन घेऊयात. अगदी सुंदर दिसतं आपलं हे बिस्किट. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा ही गव्हाच्या पिठाची बिस्किटं. बघू शकता अगदी सुंदर अशा आपण त्याला आपण ज्या रेषा दिल्या त्याच्यामुळे छान अगदी बिस्किट दिसतं. आणि तुम्हाला ज्या आकाराचे बिस्किट हवे आहेत त्या आकाराचे तुम्ही बिस्किटं करून या पद्धतीने तुम्ही त्याच्यावरती लाईन दिल्या तर दिसायला बिस्किट हे आपलं छान दिसतं. आणि बिस्किट थोडंसं जाडसर ठेवा म्हणजे छान असं खुसखुशीत होतं. जास्त पातळ केलं तर ते काय होईल, कडक होईल आणि खुसखुशीत न होता कडक होईल, त्याच्यामुळं थोडंसं जाडसर पान ठेवायचं. तर इथं आपलं आता हे छान असे मी 4 बिस्किटं करून घेतलेत. आता आपण हे तळून घेणार आहे. तर इथं मी तेल तापवत ठेवलं होतं, तर मी अजून एकदा ह्याच्यामध्ये पीठ घालून बघितलं होतं तेल तापले का, तेव्हा तेल तापलं नव्हतं. आता मी परत छोटासा गोळा टाकल्यानंतर तेल छान असं तापलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये बिस्किट सोडून घेऊयात. तर मीडियम फ्लेम केले गॅसची, तेल चांगलं तापवल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मीडियम फ्लेमवरती आपण ही बिस्किटं तळून घेणार आहे. अगदी आतपर्यंत बिस्किटं भाजली पाहिजे, त्याच्यामुळं तेल छान असं तापल्यानंतर मीडियम फ्लेम करा आणि मग बिस्किटं भाजून घ्या.
तर कमीत कमी 7 ते 8 मिनटं ही बिस्किटं पूर्णपणे तेलातून भाजून काढण्यापर्यंत. तेलात बिस्किट घातल्या घातल्या लगेच झाऱ्या लावू नका. एक मिनटं झाल्यानंतर झाऱ्या लावा, म्हणजे बिस्किट थोडंसं कडक होतं आणि बिस्किट आपलं तुटत नाही. तर या पद्धतीने 3 ते 4 मिनटानंतर मी बिस्किट परतून घेतलेत. तर 7 ते 8 मिनटामध्ये पूर्णपणे आपले बिस्किटं आतपर्यंत तळली जातात. आणि याच पद्धतीने तुम्ही बाकीचीही बिस्किटं करून घ्या. अगदी छान अशी बिस्किट आपली इथं तळून आता तयार झालीत. कलर बघू शकता, हाच आपल्याला कलर ठेवायचा आहे. बुडबुडे पूर्णपणे कमी झालेत, याचा अर्थ बिस्किट आपलं छान असं तळलेलं आहे. आता आपण ही बिस्किटं काढून घेऊयात. तर काढताना तुम्हाला थोडी मऊ जाणवेल, कारण आपण तेलामध्ये घातलेले आहेत, पण जेव्हा तुम्ही काढून बाहेर ठेवाल अगदी कडक अशी खुसखुशीत अशी बिस्किटं होतात. तर तुम्हाला मी जवळून दाखवते, बघू शकता छान अशी साखर कुठेही तेलात सुटलेली वगैरे नाही, आपण जी मोठी मोठी साखर टाकली होती ती. याच पद्धतीने बाकीचेही बिस्किट आता मी करून घेतलेत आणि याच पद्धतीने आपण तळून घेणार आहे. तर इथं पाहू शकता आता मी सर्व बिस्किटं करून घेतलेत. कलर बघू शकता, दिसायला अगदी सुंदर दिसतात, पाहता क्षणी खाऊशी वाटतात. कुठेही तेलकट वगैरे झालेलं नाही. छान अशी गव्हाची बिस्किटं मैद्याच्या बिस्किटापेक्षा खूप हेल्दी अशी ही बिस्किट आपण घरी तयार करून घेतली. पटकन तुटते, खुसखुशीत अशी ही बिस्किटं नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंडशी शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे जे बेल आयकॉन दिले त्याला नक्की क्लिक करा. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.